मायसेल्फ लखन बागाडे आणि जवळपास मी एक वर्ष कंप्लीट होते मॅडमला ओळखतो. म्हणजे मॅडमची माझी ओळख ॲक्च्युअली माझे जे कॉलेजचे टीचर आहेत त्यांच्याकडून ओळख झाली आणि सरांसोबत माझं जास्त कॉन्टॅक्ट असल्यामुळं माझे जरा थोडे प्रॉब्लेम खूप चालू होते. इन्कम त्या टायमिंगला पूर्णपणे झिरो झाला होता. त्याच्यानंतर मी ज्यावेळेस सरांनी माझं मॅडमसोबत कॉन्टॅक्ट करून दिलं त्यावेळेस मी फर्स्ट पॅकेज घेतलं होतं, त्याच्यामध्ये सिल्वरचं तावीज घेतलं होतं, पूर्ण numerology केली होती. त्याच्यानंतर माझ्या लाईफमध्ये 2 ते 3 महिन्यानंतर खूप इम्पॅक्ट झाले. त्याच्यामध्ये माझा इन्कम पण ग्रोथ बऱ्याच गोष्टी झाला. त्याचबरोबर माझं लग्न पेंडिंगला होतं, 1.5 वर्ष जमलेलं होतं माझे लग्न, तरी पण योग्य टाइम येत नव्हता. त्याच्यानंतर हे बघितलं तर माझं लग्न पण झालं. तिथनं numerology केल्यानंतर एक साधारणपणे 3 ते 4 महिन्यांनी लग्नाचं पण योग आला. त्याच्यानंतर जे फायनान्शियल प्रॉब्लेम होते ते सॉल्व्ह झाले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे घरामध्ये प्रॉब्लेम होते ते पण पूर्णपणे आता सॉल्व्ह झाले. आणि जे मी अपेक्षित इन्कम ठेवला होता, म्हणजे जे महिन्याला का नाही एक 10 लाखाचं टार्गेट ठेवलं होतं, जो पहिलं टार्गेट होतं तेच आता माझं 10 लाखाचं पण टार्गेट कंप्लीट झालेलं आहे. आणि आता हे गोलमध्ये घेण्याचं एकच टार्गेट होतं की मॅडमच्या सल्ल्यानुसार हे बघितलं तर अनेक इम्प्रूव्हमेंट आहे जीवनामध्ये.